मच्छी बघा, मच्छी बघा, बघा कसली पिलसे आले. खडपाला आकाश बघा कसला आहे बघा, बाकस जिवंत ताजा ताजा बघा. खडपालू हे बघा, काय दाखवा जरा असं खडपाला हा बघा, असा करा त्याला बघा ना, असं उभा, हा उभा उभा लांब बघा. Redsnapper अजून काय तिकडे सर्व. नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपल्या स्वागत करीत आहे. मित्रांनो, पाठी बघू शकता वाना फिशिंग. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आपण वाण्यावरती आलेलो आहोत, ते म्हणजे कोळगाव येथे. बघू शकता किती मोठा वाना आहे आणि तिथे आपण मच्छी पकडायला आलेलो आहोत. बघूया काय भेटते ते. मच्छी भरपूर भेटणार आहे मित्रांनो. जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर माझ्यासोबत मच्छी पकडायला. तिकडे बाबू पकडायची केले सुरुवात बाबूने. बाबू नाव काय? मनीष. बघा मनीषने सुरुवात केले पकडायची. बघूया किती मच्छी भेटते. जवळपास किती मोठा असेल बाबू वाणा, किती मोठा असेल हा? एवढा अंतर किती बराच मोठा आहे, खूप मोठा आहे. बघा त्या टोकापासून तिकडे पूर्ण ह्या टोकापर्यंत आपली तिकडे माणसं गेलेली आहेत, सहा सात माणसं गेले आहेत खाली करायला. आणि आपल्याला इथे मच्छी पकडायची आहे, हे बघा इथे. आणि तिकडे आपली माणसं गेलेली आहेत. बघा संध्याकाळचा नजारा, साडेपाच वाजलेले आहेत संध्याकाळच्या. आणि नजारा बघा, ही समोर बघू शकता ती मांडवा जेटी. आणि इकडं माझी वाईफ पिंका. <laughs> आणि बघा साईडचा परिसर बघू शकता किती मोठा वाण आहे मित्रांनो. बघूया, हे बघा मनीषने केले सुरुवात पकडायची. बघा बोईट भेटलाय पिंकाला एक वाण्यामध्ये. अजून एक मोठा भेटलाय बोईट मनीषला. पेरीच आहे सगळा. मनीष दाखव बघा कसला आहे, पेरीच आहे ना, कसला मोठा. आणि आणखीन भेटलेला आहे बघा. आत्ताच सुरुवात, पाणी गेला खाली. इकडे आपलं पाणी राहिला, इकडेच मच्छी आहे आणि ते आपण धरणार आहोत. बघूया किती मच्छी भेटते ती. मनीष काय भेटेल का मच्छी? शंभर टक्के
एवढी जास्त भेटणार नाही पहिले नको.
हां हो काय. आणि मनीषने सकाळीच जिताडी पकडला, एक सतरा किलोचा जिताडा पकडला. आणि आता बघूया काय वाण्याला भेटतंय ते, बघू आपण. हा बघा कशा प्रकारे झोलतोय तो.
मनीष याला काय बोलतात? याला काय बोलतात? मानमोडी. बघा नवीनच नाव ह्याला, याला घोलवा. घोलवा आपण ऐकलं असेल नाव. बघा घोलव्याने कशा प्रकारे धरतोय तो, म्हणजे पिलसा वगैरे असेल तो भेटेल, काय नाही सांगते. कारण मनीषला भाकस भेटला, छोटा भाकस आहे.
चप्पल काढू काय?
हा काढ ना, छोटा भाकस भेटलाय. हा बघा भाकस बघा कसला आहे बघा भाकस, जिवंत ताजा ताजा बघा शकता. या जागेवर मच्छी आहे. पक्षी बघा किती उडतात, पक्ष्यांच्या आले मजा बघू शकता. भरपूर पक्षी आहेत, म्हणजे मच्छी आहे तिथे, त्यामुळे पक्षी एवढे पडलेत. बघा बघूया उडताना तर काय नाही दिसत, पण मच्छी असेल सांगते मनीष बोलला असेल. आणि वाहना बघा किती मोठा असेल, मच्छी असायलाच पाहिजे. बघा किती मोठा आहे, दोन ते तीन किलोमीटर असेल एवढा मोठा वाना आहे. बघा किती मोठा वाना आहे. आणि इथेच पाणी आहे, लाच थांबलाय काय शंख काय बघा तिकडे काका आहेत ना, ते पट्टा उभारलेला असा तो खाली करत आहेत, खाली करत करत इथे येत आहेत. आणि मच्छी सर्व इथेच आहे आपली, इथेच आपल्याला पकडायची आहे. बघूया काय आहे ते, समजेलच तुम्हाला थोड्या वेळ थोड्याच वेळात. आणि इकडे मनीष छोटा बघा पकडत आहे इकडे. वाना बघा मित्रांनो काय आहे. बघा काका पुरत आले पट्टा. मित्रांनो समोर मासे बघू शकता, हे बघा डौल करतात पाणी. बघा बरीच मच्छी आहे, पिलसा आहे जास्त करून बोयटा. बघा बघा वाडा एक भेटलेला आहे मामांना. मामा नाव काय तुमचं?
प्रमोद
प्रमोद मामा. बघा किती मोठा वाना मला लावतात आहे बघा हे.
म्हात्रे.
आणि मच्छी बघा. तर बघा समोर मासे बघू शकता. हे बघा आता पाणी कमी झालं आहे, दहा पंधरा मिनटं आपण थांबलो. आणि हे बघा माशांची दैना बघा, हे बघा हे बघा माशांची बघा चुलबुल बघा किती लागली. हे बघा चुलबुल बघा माशांचे, सगळे पिलशे मासे आहेत.
आता आपण पाच ते दहा मिनिटात चालू करू मच्छी पकडायला. थोडासा पाणी राहिला आहे, बघा मच्छी दिसायला लागली आपल्याला, बघू शकता. आणि इकडे काका सगळे उभे आहेत, बघा भरपूर मच्छी आहे. तर त्या मानाने कमी आहे आज, काका सांगतात कमी आहे, बघूया. मच्छी बघा मित्रांनो, पाणी डबल केलं आहे. हे बघा, हे बघा मच्छी बघा, पाणी पूर्ण डबल केलं आहे.
सावऱ्या
तर तांब बघा, Redsnapper, अजून एक आहे तिकडं बघा मनीष, आणि खडप्पाला पण आहे बघा.
सरवट तो मोठा तो
हा बघा खडप्पाला आणखीन एक.
तो या असं मारले असं
मच्छीचा पाऊस आज आहे बघा, वेगवेगळी प्रकारची मच्छी आहे. ते खडप्पालो आहे, तांबा आहेत, Redsnapper आणि पिलसे तर भरपूर आहेत.
तो पाठशी आली पण पाठशी
मी पण असाच पहिला सुरुवातीला आलो, मजा मजा केली.
मनीष काय
मला याही सांगितलं मोबाईल सांभाळा.
हो बा पाठशी
हा, एकी जागा तर तीन दोन्ही तीन
दोन आहेत त्याचे पण
ह्या बघा
तीन आहेत ना.
पिलसा बघा मित्रांनो, हे बघा
पाम्याच्या आखीन टाक सध्या, आखी मोठी आहे ना.
बघा. काका नाव काय तुमचा?
रणजित.
रणजित दादांनी केले सुरुवात बघा आता. आणि मच्छी बघू शकता आता, बघा फक्त मच्छीचा पाऊस बघा, मच्छी बघा फक्त, मच्छी बघा, मच्छी बघा, बघा कसली पिलसे आले. खडप्पाला
काटा लागेल.
बघा, सावका सावका सावका
ते वरती काढायला लागेल.
पिलशे बघा, पिलशे
घ्या घ्या, आखी करा, आखी करा. कुठे गेले?
आणि खडप्पालू हे बघा.
काय नाही होय, ये
काय दाखवा जरा असं म्हणजे खडप्पाला हा बघा, असा करा त्याला उलटा ना, असं
गुरु गुरुनी घ्यायला
उभा, हा उभा उभा.
उभा हा गुरुनाथ भगत चांगला काटा उठवतो गुरुवा.
गुरुनाथ दादा आपला हा बघा पुन्हा दुसरा झोला घ्यायला सुरुवात केलाय. पाणी जरासं राहिले, मच्छी बघा समोर.
राहू दे साईडला, व्हिडिओ कंटाळा लागला जीवाला.
<laughs>
ना, मानमोडीच आहे ही बघ, सगळी
हे बघा
चांगली मान
मानमोडी आहे, सगळी मोठी आहे.
हे बघा
आई दम आहे,
काय दम आहे काय?
नाही, मोबाईल पुढचे नाही तर.
पिलशे बघा, पिलशे पिलशेच आहेत नाही का?
या काय कर आखी कर.
इथं काय बोलतात तुम्हाला? तुमचं तुमच्या इथं काय बोलतात?
काय
आम्ही
बोयटा,
मी
बॉयटा बोलतात.
मानमोडी, सलपाटा,
मानमोडी बोलता आम्ही.
हे बघा बरीच नाव आहेत.
काय काय नाव आहे.
म्हणजे ते कवटाच्या तिला आम्ही मानमोडी
अजून केलाय सुरुवात.
डोईला पण असतो ना, डोईला बोलतो ना
बघूया. हा डोयला, हा
त्याला सांगितलं आहे मी.
असला.
हे बघा, या या भरून आलाय बघा मित्रांनो.
या या जास्त आहे.
काम
बालदी जाते
अरे काकीन टाकला राखाड भातात.
झालाय पच्चीस.
आखीन काय जाते ती, आखीन काय वाटतंय ती.
बघा चॅनलला पहिल्यांदाच बघा मित्रांनो, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, भरपूर मच्छी आहे आदेप बघायला. हे बघा बालदी भर एका ह्याच्यात.
तुमच्या आईला.
<laughs> बघा तिसरं झोला मारायची केलंय सुरुवात. मच्छी बघा काय आहे,
पाल नाही, एक पाल आहे, सगळे आयडिया आहे रे. पाल वाटते.
मच्छीचा पाऊस
आया आया याचा हात पडतील लवकरच.
बघा मित्रांनो. पिलसे बघा, पिलसे,
नाही बरं, आखी कुठं आहे?
बालदी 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 भर. पहिला वाटत नव्हता भेटेल म्हणून, पण तेवढा मोठा वाहनाच आहे तर काय भेटणार आहे शंभर टक्के.
मोठी आखी कुठं आहे?
पाणी गेलं तसं बघा मच्छी किती भेटले. दादा काय दमत नाही
आणि हा नल्ला माल आहे बोलू त्याच्या पावरला भेटतात.
हो काय काका सांगते, अरे बारीक माल आहे पण त्याच्या पुढची व्हिडिओ येईल, आपण येऊ एकदा वाहण्यावर.
एकदम कडक मारा.
आणि हा आमचा मॅनेजर पट्ट्याचा.
टोल <laughs> पट्ट्याचा मॅनेजर म्हणजे ज्यांचा पट्टा आहे ना ते. <laughs>
टाका झालं किती वरती?
ते टोकाला झाला मी पाय
हाकलं होतं बघा कसे.
वरती गेला तेव्हा
ताम नाही ना आले ते?
काम नाही.
आहे ताम.
ही पण मोठी आहे ना? चल तुझ्या पण ती भरली भरली ती काय मनीष आखी
याचा वाटवा, याचा वाटवा.
हा बघा टोल
हा आम्ही आपण
बघा, टोल बघा कसली साईज आहे टोलाची. इकडं बघा
नाही तो तिथे घालू हाणालो नाही तर.
नाही नाही जाईल जाईल थोडा आजचे दिवस जाईल, उद्या काय सांगता नाही हो.
एका घोल्यामध्ये जवळपास बालदी भर येतात बोटा. बघा
फेकू नका, हातावर लागत.
उद्याचा काय सांगता नाही. जन्मल तो पाणी पाणी काल किती पीड गेला होता.
आज आज जन्मला
ती बघा ताम, ही बघा ताम.
इब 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 इब
<laughs>
मेरी जान.
तांब आहे Redsnapper.
हा
सावकाश.
आठ लागल.
हे राहू दे तू.
तो बघा इकडं बघा पाऊस बघा, या बघा या बघा का आहे.
मला
<laughs>
नल्ला मला
पिलसा बघा पिलसा,
तेवढ्या टाका परत जाताना फायदा काय ना माझा?
या या काय मच्छी बघा,
फायदा काय ते इथं स्टॉकिस्ट
हे बघा
भरली ती काय बरं वाटतं. अरे तो ड्रम हाणायला लागेल का काय?
आम्ही ड्रम नाही आणलं, कोण नेणार? वरती वरती आहे त्रास.
पाऊस बघा पाऊस.
चार माणसा ड्रम इकडे गेल्या.
काय नेणार मच्छी म्हणून नाही नाही चार माणसं आम्ही
मच्छी नाही म्हणून
मच्छीचा पाऊस बघू शकता आपल्या वाण्यावर.
वाट्यावर
कोलगावचे ना का?
कोलगाव
कोलगाव,
कोलगाव वाना.
कोलगाव वाना <laughs> खूप मोठा वाना आहे.
आज वरतीच पालतात भरल्या बघ.
ये गाडी घेऊन म्हणजे आंघोळ करतो जाऊन.
एक आपले अख्खी भरलेले आहे बघ. पिलसे बघा कसले आहेत.
नाही मी बांधून ठेवला मोकली ना भरली की.
हे सांगतात छोटेच आहेत, आदर तरी मोठे. हे बघा दुसरे एक आणखीन एक टोल. हे बघा दुसरे एक काकांनी टोल घेतले.
दुसरा एक टोल.
मच्छी काय संपाचा वेळ नाही. हे बघा किती मच्छी आहे बघा, समोर बघा किती मच्छी आहे. मनीष का आहे काय? हा मनीष नुसता दाखवते, रेड स्नॅपरच दाखवते, म्हणजे त्यांची तर चावरी बोलतात बघा. <laughs> पुन्हा एकदा केलंय त्याला.
ते काम आहे ना रे. हा तिथंच आहे.
हे बघा, हे बघा इथं आहे, हे बघा, हे बघा मच्छी बघा.
पुढं आली इकडे पुढे.
ते पाणी थोडा आड झालाय, पाणी काय गेलाय ना. हे बघा मच्छी तरी किती दिसते बघा. हे बघा तांब बघा, तांब Redsnapper
आली गॉल.
बघा आणि
हा हा हा
तांब. म्हणजे चावरी बोलताय कारण चावतायच ती तांब.
हो, चालतंय चालतंय.
<laughs>
इकडं काढा इकडं, हे बघा हे.
हे बघा,
हा
हे बघा आता भरून येईल बघा.
त्यात घ्या त्यात घ्या.
काय हे, काय हा मच्छीचा पाऊस बघा.
तुम्ही घेतलं होतं काय?
अंध्याली मनीच बघत राहा.
अरे कोलगाव येईल पहिला.
या बघा काय भरलाय बघा. काय हे उचलत नाही बघा काकांना. बालदी भर जवळपास
हीच आहे बघ, पटकन बघ खाली.
भरल्यावर पडणार.
बाउलटा नुसते मोठे आहेत सगळे, पिलसारखे आहेत.
याला काय करशील?
टाका डायरेक्ट.
डायरेक्ट होता.
त्या बाजूला निघता.
हात पडले.
मित्रांनो कशी वाटते व्हिडिओ बघा नक्की आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. एवढी मच्छी पाहिली असेल तर किती पिलशे आहेत मासे, सगळे पिलशे मासे बघा कशा प्रकारे गोलवा घातला जातो.
काय थांब, वाढ नको ती सगळी निघल.
हो
आकीला वरती घ्या.
मनीष दाखव काय पिलसा पकडलाय मनीषने बघा. हा हा आपला केन हा बघा.
गेंड आमचा
चावलो
पावतो होत्या दरिद्र आधी या.
<laughs> चावतो सांगतो तो हा चावतो फुगत नाही. बघा दात बघा याचे दात हे बघा.
हा बाबा बाबा पाहायला लागली.
पुन्हा एकदा खोला घ्यायची सुरुवात केली.
अरे सगळं धावू नको मग मला खाल्लं तर फायदाच काय? हो सगळं दूध होत.
मच्छीचा पाऊस आज पडलाय
जाम होईल ती. म्हणजे हात दुखत
बघा. बालदी भर येतात एका झोल्यामध्ये.
हाईत हाईत का
म्हणे आता घे सगळ्या ओपन कर.
काय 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 तुझ्या हा चालेल चालेल.
मच्छी बघा
काय घातलंय बाबा बाबा
तुफान मासेमारी झाले बघा. तरी सांगतात काका हे कमीच आहे कारण वाणा तेवढा मोठा आहे बघा, कमीच आहे.
घरी बाजाराला येणार नाही, पण तिथं करताना दहा हजार बाजार पाहिजे.
आपण नेक्स्ट व्हिडिओ करू, हे जेव्हा लावतील तेव्हा आपण येऊ. जिताडा खास जिताडासाठी येऊ.
तो हा यात विचारलाय तुला का तुम्ही बरोबर येत ठीक नाही.
बघा मच्छी बघा किती,
आख्या कसल्या एवढ्या आख्या हा आख्या एवढ्या
आहे. ठीक आहे, तिला पॅक केलीस पण.
मच्छी बघा किती.
आहे माझ्याकडे रे.
बाबा अंडेवाला पेरीचा
अंडेवाला बुईट मासा पेरीच आहे ना, सर्व पेरीसच आहेत बहुतेक.
मोठा दिसतो
हवा हवा भरलेला.
हां हां बघा सगळे असलेच भेटलेत.
आता ड्रम काय करायचा?
झालं मित्रांनो, बहुतेक पाणी गेलेलं आहे आणि काय थोडीफार मच्छी राहिली असेल ते आपण हे करणार आहोत, कारण अंधार पण झाला आहे खूप. बघा
रायाच्या पाणी तर खाजल नाही.
अंधार पण खूप झाला आहे. दादा काय थोडीफार मच्छी आहे ती हे करतोय घेतोय बघूया. पिलशे तर भरपूरच राहिलेत हे बघा, बरेच आहेत बरेच आहेत. इकडे एक मोठा पोता भरलाय.
पुढे एक एक होईल झाला बघा.
बघा बालदी भरून येतात.
नाही ना कुठं दिसत नाही त्या एवढ्या. धरा धरा ती आखी घ्या.
इकडं नाही काय.
मच्छी काय संपायचं नाव नाही गेला ते. मच्छी बरीच आहे, फक्त अंधार पडलाय. ही आपली काय बोलायला भिंग मासा म्हणजे फणी बोलतात तिला, आपल्या कोकणात फणी बोलतात.
भिंग भिंग
बघा वरण्यासारखाच असतं बघा.
आपल्याकडे शेतान वरणा.
फर्मा ना.
बघा किती मच्छी भेटली आपल्याला. हे बघा इकडे खड्डापपाळू दोन भेटलेले आहेत आणि इकडे पिलशे मासे तर भरपूर भेटलेले आहेत. हे बघा तीन चार पोते भरले बघा. आणि इकडे मच्छी धरण्याचं काम चालू आहे आणि तिकडे एक आहे भरलेला, भरपूर मच्छी भेटले बघा. आणि अंधार पण झालेला आहे
लावायचं काम चालू आहे आता.
बघा.
हे आहे.
अजून एक भाकच भेटलेला आहे काका ना बघा. शक्यतो हातात जास्त राहत नाही तो, तुम्ही बघा सटकतोय हातात ना. चांगल्या साईजचा आहे. मगाशी एक भेटलेला, आता एक पुन्हा एक भेटला. मगाशी मनीषला भेटलेला आणि आता काकांना भेटलेला आहे. आणि घोया आणलेला आहे, घोया बोलतात ना, घोया.
हो होया होया.
हा बघा अजून घोया. फायनल मित्रांनो आपली फिशिंग झालेली आहे कंप्लीट आणि बघू शकता आता चालू आहे फिशिंग, कारण अंधार तर झालेलाच आहे. आपण काय बॅटरी काय सोबत नाही आणली. फिशिंग चालू आहे, मच्छी पण थोडीफार आहे. पण व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. मच्छी तर भरपूरच भेटली, तरी पण व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.